Rahaupdatenews.
तालुक्यात उपबाजार आमदार मंगेश चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केले विकास कामे. चाळीसगाव बाजार समितीच्या वतीने पिलखोड, सायगाव, उंबरखेड तसेच आजूबाजूच्या खेड्यातील सर्व शेतकरी बांधवांना सांगताना आनंद होत आहे की पिलखोड येथे उपबाजार सुरू करण्यात आलेला आहे. त्यात भुसार शेतीमाल, मका, ज्वारी, बाजरी. चाळीसगाव बाजार समितीच्या वतीने पिलखोड, सायगाव, उंबरखेड तसेच आजूबाजूच्या खेड्यातील सर्व शेतकरी बांधवांना सांगताना आनंद होतोय की पिलखोड येथे उपबाजार सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये शेतीमाल मका, भुसार, ज्वारी, बाजरी, भुसार शेतमाल खरेदी केंद्र खरेदी केंद्र सुरू झालेले आहे. तरी आपणास या निमित्ताने आवाहन करण्यात येते की आपण आपला शेतीमाल पिलखोड उपबाजार येथे विक्रीस आणावा ही आपणास विनंती. सर्व शेतकरी बांधवांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली आहे. बाहेरील व्यापारी बेभाव घेत असल्याने आपल्या शेतकरी बांधवांना योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे बाजार समितीने सर्व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन पिलखोड येथे उपबाजार सुरू केलेला आहे. बाजाराची वेळ ही सकाळी साडे दहा वाजता असते व संध्याकाळी पुन्हा चार वाजता लिलाव सुरू होतात. त्यामुळे पुन्हा आपणास विनंती आहे की आपण पिलखोड व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी आपला शेतीमाल पिलखोड उपबाजार येथे विक्रीस आणावा व चाळीसगाव बाजार समिती यास सहकार्य करावे. भाऊसाहेब सोनवणे, कनिष्ठ लिपिक, चाळीसगाव बाजार समितीमध्ये असे यांनी सांगितले आहे. भुसार शेतमाल खरेदी केंद्र सुरू झाले तरी आपणास या निमित्ताने आवाहन करण्यात येते की आपण आपला शेतीमाल पिलखोड उपबाजार येथे विक्रीस आणावा ही आपणास विनंती. सर्व शेतकरी बांधवांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली आहे. बाहेरील व्यापारी बेभाव घेत असल्याने आपल्या शेतकरी बांधवांना योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे बाजार समितीने सर्व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन पिलखोड येथे उपबाजार सुरू केलेला आहे. बाजाराची वेळ ही सकाळी साडे दहा वाजता असते व संध्याकाळी पुन्हा चार वाजता लिलाव सुरू होतात. त्यामुळे पुन्हा आपणास विनंती आहे की आपण पिलखोड व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी आपला शेतीमाल पिलखोड उपबाजार येथे विक्रीस आणावा व चाळीसगाव बाजार समितीस सहकार्य करावे. भाऊसाहेब सोनवणे, कनिष्ठ लिपिक, चाळीसगाव बाजार समिती यांनी असे कळवले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.